बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
Indian body builders federation IBBF आयोजित 16वी मिस्टर इंडिया वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष आणि महिला शरीर सौष्ठव स्पर्धा 14 ते 16 जानेवारी 2025 दरम्यान बेळगाव, कर्नाटक येथे आयोजित करण्यात आली होती. कर्नाटकातील बेळगाव येथील क्लब रोडवरील CPED ग्राउंडवरील या स्पर्धेत शहापूर तालुक्यातील 55 किलो वजनी गटात संतोष भवर यादव याने सुवर्ण पदक जिंकत शहापूर तालुक्याचे नाव देश पातळीवर झळकवले आहे. त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.